प- पहिल्या काळात पण तेच झालेलं, आताच्या काळात आम्हाला आमची गरज जे पूर्ण करतील ना ते लोक पाहिजे, जे आमचे प्रश्न सोडवतील. आम आम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा आम्ही फोन केला तर ती माणसं धावून येणारी अशी व्यक्ती पाहिजे आम्हाला.
तरुणांनी आता हे फक्त एन्जॉय म्हणूनच सुट्टी घेतलेली आहे. इलेक्शन वोटिंग करायचं हा मत त्यांच्यात अजिबात दिसत नाही. आणि आपण मतदान का करायचं? कमीत कमी जे मागे पडलेले, जे जुने लोक निवडून गेले त्यांना काही फरक पडत नाही. आता युवा नेतृत्व आहे, याच्याकरता का पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. तरुणांना एवढे घट्टे पडलेले का आमच्याशिवाय कोणी नाही, त्याकरता ती बाजूला ठेवून आता नव्यांना चान्सेस दिला पाहिजे आपण.
आज सकाळपासूनच पुण्यामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये उत्साहवर्धक वातावरण पाहायला मिळत आहे. मतदार मोठ्या संख्येनं मतदान करताना पाहायला मिळतात. आपल्या बरोबर काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, विचारणार आहोत त्यांनी कुठल्या मुद्द्यांवरती मतदान केलेलं आहे आणि शहरासाठीचा काय अजेंडा त्यांनी ठरवलेला आहे शहरासाठीचा. अं, पहिल्यांदा तुमच्याकडे येतो, काय सांगाल, मतदान केलंय, आता तुम्ही बाहेर आलेला आहात, नेमक्या कुठल्या मुद्द्यांवरती मतदान केलंय?
काम करणारी व्यक्ती.
एकच मुद्दा?
हो.
बर, पहिलंच मतदान आहे महापालिकेचं?
हो.
काय, कसा अनुभव आहे?
हो, छान आहे.
छान अनुभव.
हो.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही सुद्धा मतदान केलेलं आहे, कुठल्या मुद्द्यांवरती, कुठल्या प्रश्नांवरती मतदान केलेलं आहे, काय अनुभव आहे?
आमची जी कामं करून देणार आहेत आणि आम्हाला जर कुठल्या परिस्थितीमध्ये आम्ही एक कॉल केला आणि ते जर व्यक्ती आमच्या धावून आण- येणार आहेत त्याच व्यक्तीला आम्ही मतदान करणार आणि केलंय. कारण का असं नाही होणार की आत्ता मत आहेत म्हणून आलंय आणि पाच वर्ष त्यांनी घरी थांबलंय आणि त्यांचे फोन बंद केलेत. हे व्यक्ती नको आहेत आम्हाला.
बर.
या प- पहिल्या काळात पण तेच झालेलं, आताच्या काळात आम्हाला आमची गरज जे पूर्ण करतील ना ते लोक पाहिजे, जे आमचे प्रश्न सोडवतील. आम आम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा आम्ही फोन केला तर ती माणसं धावून येणारी अशी व्यक्ती पाहिजे आम्हाला.
तुम्ही मतदान केलेलं आहे, बरेच काही व्हिडिओ व्हायरल झालेत, मतदान प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे, बॅलेट व्यवस्थित नाहीयेत, कलर व्यवस्थित नाहीये, फिकट आहे, कोणी म्हणते नाव दिसत नाही. तुमचा काय अनुभव आहे, तुम्ही काय अनुभवलाय?
मी आत्ता जाऊन आले माझ्या इथून, तिथं एक अनुभव एवढा चुकीचा होता की आंबेडकर शाळेमध्ये जी मशीन होती, पाच नंबरची खोली होती, तिथं असं झालं की जे राऊंड अ ब क ड तर अ आणि ब तिसऱ्या क्रमांकाला गेले आणि जे ब्ल्यू आणि येल्लो होतं ते फर्स्टला आलेलं आहे. ही कुठली चुकीची पद्धत आहे ना ही?
क्रम चुकलाय.
क्रमच चुकलेला आहे. मग लोक करताना काय करणार आहेत? ज्यांना आम्हाला ठीक आहे, आता आम्हाला माहिती घड्याळ आहे, पण जे वयस्कर लोक आहेत त्यांना जर आम्ही सांगितलंय बघा व्हाईट कलर आहे, हे आता पिंक कलर, तशा पद्धतीनेच देणार ना. मग शेवटी आम्ही कंप्लेंट केली आणि मशीन चेंज करायला लावली आता आम्ही, कारण का पर्याय नाही दुसरं. चुकीचं आहे हे, चुकीचं आहे.
मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
मतदान त्यांना माहितीच नव्हतं ना. बाकीच्या खोलींमध्ये सगळं चांगलं आहे, झालं होतं, बाकीच्या खोल्यांमध्ये चांगलं आहे आणि त्याच खोलीत का बदललं तुम्ही?
म्हणजे तोपर्यंत मतदान झालं
का म्हणजे हा प्रश्न आम्हाला की का बदललं आणि कुणासाठी बदललं?
संशय आहे तुमचा त्यांच्यावर.
आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमचा काय अनुभव आहे?
माझं व्यवस्थित आहे आणि जो जो उमेदवार आमचे कामं करतील अशा उमेदवारालाच आम्ही निवडणार, अन्यथा अशा उमेदवार न आमचा हाकेला हा हाकेला जो उमेदवार उभा राहील त्याच उमेदवाराला आम्ही निवडणार आहे.
बरं. अं, ताई काय सांगाल, नऊ वर्षानंतर जवळपास निवडणूक होती, कदाचित तुम्ही सुद्धा पहिलंच मतदान करत असाल महापालिकेचं, कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलेलं आहे?
आत्ता सध्याची परिस्थिती पाहता की जे काम करू शकतात आणि युवा पिढींना चान्स देणं खूप गरजेचं आहे. मग जो हक्काने आपण त्यांना बोलवू शकतो आणि ते आपल्या वेळेला मदतीला धावून येऊ शकतात अशा उमेदवारांना आम्ही मतदान केलेलं आहे.
बऱ्यापैकी अं, तरुण पिढी बाहेर पडत नाही मतदानासाठी असं म्हटलं जातं, सुट्ट्या घेऊन बाहेर जाते, त्यांची विविध कामं असतात. काका, तुम्ही मतदान केलेलं आहे, तरुणांना काय आव्हान असेल, काय सांगाल?
तरुणांनी आता हे फक्त एन्जॉय म्हणूनच सुट्टी घेतलेली आहे. इलेक्शन वोटिंग करायचं हा मत त्यांच्यात अजिबात दिसत नाही. आणि आपण मतदान का करायचं? कमीत कमी जे मागे पडलेले जे जुने लोक निवडून गेले त्यांना काही फरक पडत नाही. आता युवा नेतृत्व आहे याच्याकरता का पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. तरुणांना एवढे घट्टे पडलेले का आमच्याशिवाय कोणी नाही, त्याकरता ती बाजूला ठेवून आता नव्यांना चान्सेस दिला पाहिजे. आपण ती संधी दिली तर बाकीची सुधारणा होईल. सुधारण्यामुळे आपण ते सुधारतील, आपणही सुधरेल, गावं सुधरेल, शहर सुधरेल. त्यामुळे एवढा फरक पडेल तरच इलेक्शन, नाही तर दमदाटीचं दबावशाहीचं इलेक्शन नको. आणि त्या प्रेशरनी काय होणार, हा माझा दादा म्हणून मी केलं, ही माझी बाई म्हणून केलं, हे चुकीचे. कार्य करणाऱ्यालाच मतदान केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
काही तरुण कार्यकर्ते सुद्धा आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांना विचारूया. पहिलंच मतदान असेल मित्र, मतदान केले कोणाचं?
माझं नाही.
तुम्ही मतदान केलं?
केलंय, मतदान केलंय.
बर, काय कुठल्या मुद्द्यांवरती मतदान केलं?
बदलाला मतदान केलंय.
बदल करायचा, बदल का म्हणून बदल?
बदल करायचा.
भाजप तर दावा करतं ना की आम्ही चांगलं काम केलं, मग बदल कशासाठी?
दावा सगळे दावा सगळेच करतात, पण आम्ही बदलाला मतदान केलंय. आम्हाला वाटतंय काय बदल झालेला नाही पाच वर्षात, आता आम्ही बदलाला मतदान केलंय.
तरुण म्हणून कुठले मुद्दे आहेत जे मुद्द्यांवरती तुम्ही मतदान केलेलं आहे? कुठले प्रश्न आहेत पुण्यामध्ये तरुणांचे जे प्रश्न सोडवले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं आणि त्या मुद्द्यांना अनुसरून मतदान केले?
रस्ते रस्ते छोटे आहेत. रस्ते रुंदीकरणाकडे भाजप आणि किंवा जो कोणी सरकार येईल त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढत चाललंय. सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण त्यापेक्षा टक्का जास्त आहे. तर रोजगार कसा उपलब्ध करता येईल याकडं जास्तीत जास्त लक्ष देण्यात यावं.
बरं, तरुणांना काय आव्हान असेल? आपण एक तरुण आहात, तरुणांना काय आव्हान असेल?
नक्की मतदानाचा अधिकार बजावा आणि योग्य उमेदवाराला मतदान करा.
योग्य उमेदवाराला मतदान करा. अनुभव कसा आहे एकंदरीत? तुम्ही सुद्धा मतदान केले, अनुभव कसा आहे? आज बॅलेटचं बरेच प्रॉब्लेम आहेत असं बोलल्या जाते, अनुभव कसा आहे तुमचा?
आहे ओके बॅलेटचं.
व्यवस्थित आहे?
व्यवस्थित आहे बॅलेटचं, लाईट वगैरे सगळी लागते.
झालं तुमचं मतदान झालं?
झालं झालं मतदान झालं.
बर, नऊ वर्षानंतर निवडणूक होते, तुमच्यात उत्साह दिसत नाही, तुम्ही शांत दिसताय.
नाही, आहे, वारं फिरलंय, गाड्या ठरलंय.
हे कार्यकर्ते दिसतात पक्षाचे. हे काय विषय काय आहे? जरा अं, थोडंफार चर्चांना उधाण आलेलं आहे. काही ठिकाणी दाबदडपणाचं वातावरण असल्याचं बोललं जातंय, काही ठिकाणी शाई पुसल्याचं वातावरण असल्याचं बोललं जातंय, काही ठिकाणी बॅलेट मशीन बदलल्याचं बोललं जातंय. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये जे आहे ते इलेक्शन कमिशन असेल किंवा निवडणूक आयोगाचे अधिकारी ते तत्पर तत्परपणे या ठिकाणी येऊन ती कारवाई करून व्यवस्थितरित्या सगळे हँडल करताना पाहायला मिळतात. खरं तर या निवडणुकीसाठी विशेष बंदोबस्त लावल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. सगळा बंदोबस्त, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार, त्यामुळे जुळून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.